सोलापूरमधून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. सोलापूर येथील सहाय्यक POLICE आयुक्त सुधीर खिरडकर यांच्यावर भाजपच्या एका पदाधिकाऱ्याला मारहाण केल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. ही घटना सव्वीस जून दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास किडवाई चौकात घडली. सोलापूर येथील किडवाई चौकात घडलेल्या या घटनेत भाजप अल्पसंख्याक मोर्चाचे महामंत्री जिशान सय्यद यांनी सहाय्यक POLICE आयुक्त सुधीर खिरडकर यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. सय्यद यांचा दावा आहे की कोणताही सण किंवा मिरवणूक नसताना आणि वाहतूक सुरळीत असताना खिरडकर यांनी विनाकारण त्यांना शिवीगाळ करत मारहाण केली. त्यांनी पोलिसांनी गुंडाप्रमाणे वागल्याचा आरोप केला आहे. सय्यद यांनी सहाय्यक POLICE आयुक्तांवर कायद्याऐवजी वर्दीचा धाक दाखवून बदनामी केल्याचा आरोप करत त्यांच्यावर फौजदारी कारवाई आणि शिस्तभंगाची मागणी केली आहे. या प्रकरणाची गंभीर दखल घेत भाजप जिल्हाध्यक्ष रोहिणी तडवळकर यांनी सोलापूरचे POLICE आयुक्त एम राजकुमार यांना निवेदन करण्यात आले आहे. या निवेदनात संबंधित अधिकाऱ्यावर कठोर कारवाईची मागणी करण्यात आली आहे. या घटनेचा व्हिडिओ देखील समोर आला आहे. या प्रकरणात POLICE आयुक्त काय कारवाई करतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
भारतीय जनता पार्टीचा महामंत्री ईशा ईशान ईशान सय्यद हा आपल्या मित्रांशी गप्पा मारत उभारलेला असताना POLICE उपायुक्त सुधीर खरडकर यांनी त्याला रस्त्यातून गाडी बाजूला घे असं म्हणत त्यांना अर्वाच्य भाषेमध्ये शिवीगाळ केली. एवढंच नव्हे तर त्यांना गाडीतून उतरून बुटाने लाथा मारल्या. हा प्रकार अतिशय निषेधार्ह असून मुस्लिम समाजामध्ये एक वाईट प्रकारचा संदेश या रूपाने गेलेला आहे आणि POLICE हे जनतेचे रक्षक नसून भक्षक असतात आणि त्रास देतात, अशा प्रकारचं वातावरण शहरामध्ये होईल अशा प्रकारचं कृत्य त्यांनी करू नये, त्यांना योग्य त्या प्रकारचं शासन व्हावं असं माननीय POLICE आयुक्तांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि या कृत्याचा मी निषेध करते आणि त्यांच्यावरती योग्य ती कारवाई करतील POLICE आयुक्त अशी अपेक्षा करते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.